LPG सिलेंडरची सबसिडी आता आधार कार्डच्या मदतीनं थेट तुमच्या बँक खात्यात. शरद पवारांकडून पुन्हा एकदा भाजप अध्यक्ष नितीन गडकरींच्या उद्योगांचं समर्थन. नितीन गडकरींवर आरोप करणाऱ्या दमानिया बाईही आता जमीन खरेदीच्या वादात. निळवंडे धरणातनं जायकवाडी धरणासाठी आज रात्रीपासून पाण्याचा विसर्ग. आधार कार्डच्या मदतीनं आता सिलेंडरवरती मिळणारी सबसिडी थेट बँकेच्या खात्यात जमा करण्याच्या प्रकल्पाला लवकरच सुरुवात होणार आहे. आधार प्रकल्पाचे प्रमुख नंदन निलेकणी यांनी आज त्या संदर्भातले संकेतही दिलेत. सध्या एका सिलेंडरमागे साधारणतः 400 रुपये सबसिडी दिली जाते. ज्या 50 जिल्ह्यांमध्ये आधार कार्डचं वितरण सर्वाधिक झालंय त्या जिल्ह्यांमध्ये ही योजना 1 जुलैपासून लागू होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी गडकरींच्या उद्योगांचं पुन्हा एकदा समर्थन केलंय. लोकांच्या जीवनात परिवर्तन करण्यासाठी राजकारण्यांनी उद्योगधंदे उभारले तर काहीही वावगं नसल्याचं पवारांनी म्हटलंय. इंडिया अगेन्स्ट करप्शननं नितीन गडकरी आणि पवार यांचे आर्थिक हितसंबंध असल्याचा आरोप केलेला. नितीन गडकरींवर शेतकऱ्यांच्या जमिनी लाटण्याचा आरोप करणाऱ्या अंजली दमानियाही आता जमीन खरेदीच्या वादात अडकल्यात. RTI कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी शेतकऱ्यांची जमीन खरेदी करून त्याचं आरक्षण बदलून ती विकल्याचं प्रकरण आज इंडियन एक्सप्रेसनं समोर आणलंय. निळवंडे धरणातनं आज रात्रीपासून 2.5 TMC पाण्याचा विसर्ग सुरू होईल असं जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांनी सांगितलंय. निळवंडे धरणाचं पाणी 6 दिवसानंतर जायकवाडी धरणापर्यंत पोहोचणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेला 8 दिवस उलटून गेले तरी पाणी काही सोडलं गेलं नव्हतं. पण एबीपी माझाच्या बातमीनंतर अवघ्या 3 तासांनी जलसंपदा मंत्र्यांनी पाणी सोडण्याचे आदेश दिले आहेत.